आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. आवाज सोडतो काचा फोडतो त्या मंडळाच्या अध्यक्षाचा माफीनामा. राजारामपुरी कोल्हापूर येथील बाराव्या गल्लीतील एका मंडळाने काढलेल्या गणेश मूर्ती आगमन मिरवणुकीवेळी आवाज सोडतो काचा फोडतो असा फलक लावला होता. याची दखल घेत राजारामपुरी पोलिसांनी मंडळाच्या अध्यक्षाला पोलीस ठाण्यात बोलवून त्या अध्यक्षाचा खास पाहुणचार करून पोलिसांनी खाक्या दाखवल्यानंतर त्याने झालेल्या चुकीची माफी मागितली आहे. तसेच इतर मंडळांना देखील पोलिसांनी दिलेल्या सूचनेचे पालन करण्याचे माफीनाम्यात सांगितलं आहे. बुधवारी शहरासह जिल्ह्यात सर्वत्र विघ्नहर्ता गणरायाचे जल्लोषात आगमन झाले. शहरातील राजारामपुरी परिसरात बुधवारी गणेश मूर्ती भव्य दिव्य अशी आगमन मिरवणूक निघाली होती. गणेश मूर्ती आगमन मिरवणुकीत डीजे साऊंड सिस्टीम, रंगीबेरंगी लाईट इफेक्ट आणि केरळ नृत्याचा आविष्कार आणि पारंपरिक वाद्यांच्या दणदणाचा समावेश होता. राजारामपुरीत आगमन मिरवणुकीत बाराव्या गल्लीतील एका गणेश तरुण मंडळाने आवाज सोडतो काचा फोडतो असा फलक लावून थेट प्रशासनाला आवाहन दिलं होतं. या फलकाची शहरात आणि सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने शहरातून उलटसुलट प्रतिक्रिया उमटल्या. राजारामपुरी पोलिसांनी याची गांभीर्याने दखल घेऊन गणेश तरुण मंडळाचे अध्यक्ष सौरभ पाटील याला पोलीस चौकीत बोलवून घेऊन पोलिसांनी खाक्या दाखवल्या. त्यानंतर सौरभ पाटील याने झालेल्या चुकीची माफी मागून या प्रकरणावर पडदा टाकला. पोलिसांनी याचा माफीनामा व्हिडिओ व्हायरल करून इतर मंडळांना पोलिसांनी चपराक दिली आहे. शहरासह जिल्ह्यात प्रशासनाला आव्हान देणाऱ्या मंडळांवर अशीच कठोर कारवाई होण्याची अपेक्षा सर्वसामान्यांच्यातून व्यक्त होत आहे. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.